नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही आता जी व्हायरल झालेली रील तुम्ही बघितलीच असेल, मीरा रोड मीरा भाईंदरमध्ये London साकारलं आहे. London साकारलं म्हणजे तिथे एक अम्युजमेंट पार्क बनवलं आहे, फनफेअर बनवलं आहे, Mira-Bhayander फेस्टिवल पण बोलतात तिथे. तर ते बघायला आम्ही आज चाललो आहे. मी, रोमीर, श्वेता आणि आले निर्मिती. तर निर्मिती पण येते आमच्याबरोबर. आम्ही चौघं चाललो आहे. जाऊन बघून तर येतो London कसं आहे ते. ॲक्च्युअल जाऊ शकत नाही तर आम्ही अम्युजमेंट पार्कमध्ये जाऊन London बघणार आहोत. आणि हे याचा ॲड्रेस एक्झॅक्ट एस के स्टोनला आहे, महाराजा बँकवेटच्या अपोजिट. तर आम्ही तर चाललो, किती दिवस आहे ते माहिती नाही आपल्याला. तर जाऊया, एन्जॉय करूया तिथे. खूप सारे सेल्फी पॉईंट आहेत म्हणतात, तर आम्ही ते पण सेल्फी पॉईंट एन्जॉय करणार आहोत, फोटो वगैरे काढणार आहोत आणि तिथे धमाल मस्ती करणार आहोत. तर तुम्ही पण चला आमच्याबरोबर मजा करायला. आणि आता आम्ही चाललो आहे फुल धमाल करायला. तर रोमीर येणार आहे डायरेक्ट तिथे. मी आणि श्वेताला निघालो इथून. तर चला जाऊया. मित्रांनो, मी आता आलो आहे एस के स्टोनला. इकडे जत्रा लागलाय, London ब्रिज बनवला आहे. तर आम्ही आता फिरायला आलो. Festival, welcome to London city. आणि एंट्री फी आहे पन्नास रुपये. लागले आहे आता तिकीट काढायला. आणि इकडून एंट्री आहे. हम जाएंगे Mira-Bhayander फेस्टिवल के लिए. हा एस के स्टोनला म्हणजे मीरा रोडमध्ये लागणारा फेस्टिवल आहे. पहिल्यांदा झालो इकडे, बघूया कसं आहे ते. आणि इथे दिसेल तुम्हाला रोमीर. ओळखलात काय? आज तो आज तो निर्मिती आणि श्वेता आणि मी मी आणि स्वतः रोमीर. बाबू, असं डेकोरेशन कर तुझ्याकडे आहे ना. London ब्रिज आला, फील आला तर दिसेल मस्त की London ब्रिज बनवलं इकडे. तुम्हाला दिसेल मागे London ब्रिज. या लवकर या, लवकर या. इकडे दिसेल London सिटी बनवलं पूर्ण आतमध्ये.
आता सगळीकडे फोटो काढायला लाईन लावायला लागेल. हा जरा इथे जा इथे. मित्रांनो मस्त सेल्फी पॉईंट बनवले तिकडे. इकडे इंडियन इंडियामध्ये तुम्हाला ते लंडनमधला टेलिफोन बूथ, आता इथं टेलिफोन बूथमध्ये पण आपण फोटो काढायचे आणि मग जायचं आहे मॅजेस्टिक कॅफेमध्ये. आणि हे पूर्ण मस्त असं सेल्फी पॉईंट बनवलेले आहेत, दिसतील तुम्हाला छान. आता आम्ही एंट्री करतो मॅजेस्टिक कॅफेमध्ये. इकडे पण एक सेल्फी पॉईंट बनवला आहे. हे दुबई फ्रेमसारखी एक सेल्फी पॉईंट आहे. आणि इकडे I love Mira-Bhayander लिहिलं आहे. आता जाऊया आपण बोटीकडे. हे जुन्या स्टाईलची बोट आहे पण आहे. आणि इकडे आणखी एक सेल्फी पॉईंट आहे. पण आता एंट्री करतो एका महलमध्ये. महल सारखा इकडे लुक बनवलेला आहे. शेर बाबू शिडी चढ शिडी चढ, असं वाटतं शिड्या हो ना, इकडून असंच वाटतंय हो ना, इकडे व्हिडिओ मध्ये एकदम थ्री डी वाटतंय. असं नाही रे, थांब. हॉर्स आहे, त्याच्यावरती एक लेडी आहे. हा ही मस्त आहे. मित्रांनो इथे पण काहीतरी मोन्युमेंट बनवलंय मस्त असं. आपण कधी लंडनला गेलो नाही पण असं असेल तिकडे मोन्युमेंट, जेव्हा जाऊ कधी तेव्हा बघू असेल तर. आणि हे मस्त असं सिलिंग पण दिसेल तुम्हाला महलचं. आणि आता आपण गेट आउट होणार आहोत <laughs> कारण बाहेर आउट गेट आहे हा. आणि सगळी शॉपिंगची दुकानं लागली तिकडे, स्टेशनरी.
इकडे कपडे आहेत, लेडीज कपडे. पुढे इकडे मुखवासवाला आहे. असेल तुम्हाला इथे मुखवास. हे मालवणी जत्रेसारखंच आहे. इथे पुढे लोणची आहेत. इकडे परत लेडीज कपडेच आहेत रे, जेंट्स कपडेच नाही इकडे, है ना? लेडीज लोकांसाठीच आहे.
स्वतः मोबाईल मध्ये बघतो आणि मला म्हणते.
आहे
हे होतं ना फ्लो वाला.
चप्पल, रिकामी स्टॉल आहेत, चादरवाले आहेत. समोर पोटॅटो ट्विस्टर आणि फ्रेंच फ्राईज, टॅटू दिसेल तुम्हाला इथे पण. ते चॉकलेट स्विच कोण वफल्स आहे, वफल्स. आणि इकडे सगळे गेम्स आहेत मुलांसाठी. भाऊ बसणार आहे ह्याच्या जायंट व्हीलमध्ये. दाखव तुम्हाला, हंड्रेड रुपीज पर पर्सन आहे तिकीट. आणि जायंट व्हीलमध्ये जायची अम्युजमेंट पार्क पार्क आम्ही आणि निर्मिती आणि रोमीर आम्ही तिघं चाललोय जायंट व्हीलमध्ये. बघूया आता. हम्म, हे दिसेल जायंट व्हील आणि इकडे लागल्या लाईन. तर दिसेल इकडून फनफेअर कसं दिसतंय ते. ए किडा नाही, ड्रॅगन आहे. मी आता जायंट व्हील मध्ये बसलोय. मी, माझ्या बाजूला निर्मिती आहे आणि समोर आहे मिस्टर रोमीर. अ, पकड पकडून का बसलोय?
अरे असंच रे.
वरती गेलं, वरती गेलं, असं खालती गेलो.
आता खालती येईल. अरे तू माझं काढू नको व्हिडिओ, पहिलाच सांगतोय.
<laughs> बॉस, वरून दिसणारी
असं असं काय होतं ती?
होईल ना, त्याच्यावर टांगलंय ना.
फनफेअर जत्रा पाहता येईल तुम्हाला.
आता फास्ट होते असं. एअर आहे ना, एअर लास्ट पण आलं.
स्लो असेल तिथपर्यंत काय नाही वाटत, है ना? स्लो असेल तिथपर्यंत काय नाही वाटत.
आता फास्ट झाले.
बस झाले.
ए मला नको घेऊ रे.
हे माझा म्हणजे तूच तर बकरा आहे बाबू, तर आम्हाला बकला आहे. अरे इधर तो देख, इधर देख. कसं कसं ए, उ,
कुछ नहीं है, कुछ नहीं है, कुछ नहीं है, कुछ भी नहीं है ये तो.
पटी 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 पटी. नाही नाही लागतंय तुला, म्हणजे गुदगुदे होते.
फक्त ग्रॅव्हिटेशन लागतंय मला बस तेवढं.
मान का खाली घालतो नेहमी तू? घालतोय थरथरते. मजबूत टाईट पकड बाबू. हा हम्म. बाबूचा एक्सप्रेशन खतरनाक
ए तू माझं काढू नको रे.
आहे. कॅप्चर करतोय रे. हम लोग देखेंगे ना, हम लोग को मजा आएगा देखने को रे. है ना निर्मिती? तो तो एक्सप्रेशन.
आता बघ तू बस. आता काय नाही रे, ते आता झालं मला.
चला तिथपर्यंत फन फेअर दाखवतो ना. फेअर वरनं कसा दिसतोय. डग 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 डिग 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 डिग.
कसं आहे स्पीड?
आणि मी निर्मिती आम्हा आम्हाला आता ग्रॅव्हिटेशनल फोर्स जाणवतोय आणि बाबूला कसा जाणवतोय तो तुम्ही नीट बघा. कसा मस्त पैकी एक्सप्रेशन बघा त्याचे. टकाटक बाबू.
मला काय नाही होत चल रे.
हा, आणि पकडून बस बस.
काय नाही रे.
Ton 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 ton, टडडडन, टडडडन, ton ton ton, टडडडन. माऊ काढताय फोटो, येतोय की नाही माहिती नाही. तुला बोलायला माझे व्हिडिओ काढ है ना.
हम्म.
ती बघ ती बघ पुढेच उभी आहे. हे बाबू पकडून बस. हा स्टाईल मारू नको. ती फाटते त्याच्या चेहऱ्यावरून दिसते हवा टाईट होते. फुसफुस आवाज येतोय. बघ बघ.
अरे नाही राहू.
भाऊ किती वेळा बसलाय जायंट व्हील मध्ये?
दुसऱ्यांदा.
तो पण माझ्या बरोबरच आहे ना. तू तर एम तिकडे गेलेला ना एकदा, कुठे गेला तो? बोलला खतरनाक आहे, मी तेवढा राईड मध्ये बसलो, इकडे काय त्याच्यात काय वाटत नाही ना?
ते रोलर कोस्टर होत. ते हे आहे, काय बोलतात?
उलटी होते, ऍक्शन बिक्शन करू नका उलटीची.
अरे ते फटाक्षण होत रे.
झाला स्लो झाला स्लो झाला स्लो झाला.
हे प्रॉपर एक दहा सेकंदात पूर्ण हे.
हलू हलवतो कशाला? हलतोय तिथे भीती वाटते ना. बघ ना, आपणच हलतोय. मित्रांनो, आम्ही आता उतरले रोलर कोस्टर मधून, मजा आली. जायंट व्हील, सॉरी रोलर कोस्टर नाही, जायंट व्हील मधून. निर्मिती फर्स्ट टाइम बसले, मी आणि रोमीर सेकंड टाइम, म्हणजे रोमीरचा सेकंड टाइम, तो पण माझ्याबरोबर बसलाय. मजा आली, धमाल एकदम. आता जाऊया पुढे, पुढे बघूया आता काय खेळायचंय, काय काय याच्यात बसायचंय. इकडे गेम्स दिसतील तुम्हाला, गेम्स आहेत इकडे. हे रिंग गेम लहानपणी आम्ही खूप खेळायचो. आणि इथे हे बॉल गेम असेल, बॉल गेम.
बारा हुए बारा.
खेळलायस तू कधी? खेळायचं आहे? असे बॉल टाकायचा, नंबर टोटल येईल ना ते गिफ्ट भेटतं, पण ते टोटल यायला पाहिजे. इकडे इथे इकडे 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 सोनिका टीव्ही लग्नाची आहे. चल लवकर, बाय. रेडी क्या?
ए डाल डाल
हम्म, टाक.
टाक रे.
हा टाक. किती आले? तीन. हा. अरे तिकडे आडवा तिडवा आपटून टाक ना.
प्लास्टिक कितीला आहे? प्लास्टिक कितीला आहे?
हा चला, दोन. निर्मिती तू टाक अजून दोन. फोर, क्या बात आहे. किती टोटल झाली? तेरा. ओ ओ ओ सोळा. जा रोमीर. सिक्सटीन हो गया. सिक्सटीन पे क्या दिख रहा है? सिक्सटीन पे और दो है ना. काय असं एवढ्या जोरात ना टाकायचं, <laughs> असं हळू टाकायचं.
चौदा, सतरा, अठरा, एकोणीस.
उन्नीस नंबर दो भाई, कटोरा दो. चलो अभी आपण लेके बैठते. अजून एक
काय पैसे नको घेऊ काय?
काय लागले बघू, दाखव दाखव. मित्रांनो हे बघा, गिफ्ट जिंकलेले आहेत. कटोरी, अ, टोकरी. <laughs>
भाजी ठेवण्यासाठी.
<laughs> मित्रांनो, आता बॉल गेम खेळून झालाय. आता आपण थोडं बघूया पुढे पोट पूजे का क्या है. आम्ही लहानपणी असे खूप खेळायचो बाबू गेम. हे सगळे गेम लहानपणी होते. बॉल उडवायचे, सागला असं आणि सगळे ज्यूस. क्या है खाने के लिए बाबू? क्या इधर खाने का मन कर रहा है तेरा? हाँ. मित्रांनो, इकडे खाण्याचे स्टॉल आहेत. टेस्टी पॉइंट, सोडा, फालुदा, दालबाटी आहे, दालबाटी चुरमा आहे रे.
फिफ्टी सिक्स्टी
जे चायनीज आयटम आहे आणि खिचिया पापड. आणि इकडे सगळे गेम्स आहेत. एवढंच आहे इकडे. बघू आता आपण काय खायचं आहे ते. <clears throat> मित्रांनो, आता आम्ही जेवायला बाहेर चाललो आहे. तुम्हाला इथे एक अजून एक दाखवते. छान असे बुक स्टॉल लागले लहान मुलांसाठी. लहान मुलांसाठी नाही, मोठ्या लोकांसाठी पण आहेत बुक्स इथे. <coughs> आणि इकडे प्लास्टिक स्टॉल आहे प्लास्टिकच्या वस्तूंचं आणि सॉफ्ट टॉय. आणि हे लहानपणीची आठवण आठवण आली बाबा, बोरं आणि कच्ची कैरी. अरे हा, आणि अजून तुम्हाला दाखवतो बाहेर आल्यानंतर इथे अँटिक पीसेस स्टॉल आहे. जबरदस्त स्टॉल दिसेल तुम्हाला इकडे. मस्त आहे ना?
आज छान ना प्रवीण, गॅलरीत वगैरे बसायला
तर तुम्हाला दाखवतो अँटिक पीस मस्त छान असे. हे कुंड ठेवण्यासाठी आहे आणि हे लोखंड आणि लाकडाचे चेअर्स आहेत. चेअर आणि टेबल ज्यांची गॅलरी वगैरे असेल त्यांच्यासाठी मस्त आहे. तिथे दिसेल सोफा चेअर वगैरे आहेत लोखंडाचे बनवलेले आणि तिकडे सगळे लाकडाचे. अरे वाव, दिसेल तुम्हाला नायलॉनच्या रस्सीपासून बनवलेला टेबल. हे सगळे डायनिंग डाय सॉरी डायनिंग बोलतोय, पेपर टेबल किंवा टी टेबल असतो ते आणि खुर्च्या सेट आहे तो. मस्त सोफा सेट दिसतोय तिकडे. अँड दिसतील मेटलचे अँटिक पीस. इकडे पण दिसतील तुम्हाला छोटे छोटे टेबल आणि फ्लावर पॉट्स पण आहेत लाकडाचे.
किती मस्त आहे अँटिक सोफे छोटे छोटे दोन जणांना बस.
हे मस्त आहे ना सोफे?
हा,
ते ते छोटे टेबल पण मस्त आहेत.
ते तर आमच्याकडे आहे त्यात.
आहे
हातगाडी पण आहे, सायकल आहे.
पण छान आहे.
हा
मस्त आहे ना मध्ये टिपॉय पण आणि ती पेटी पण.
हे दाखव ते. ते मस्त आहे, ते पण आहे.
मी विचारते का नाही, पण आपल्याकडे आहे ना.
काय ते काय उपयोगाचं नाही श्वेता. ते खालचं घेतलं असतं, ते मोठं आहे थोडंसं, पण काय मतलब नाही.
पण छान आहे साईड टेबल ठेवायला भाऊकडे साईडला ना. ते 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 कोपऱ्यात ना कॉर्नर पीस
हे कॉर्नर टेबल ना, हे कॉर्नर आहे, कॉर्नर पीस आहे. हे पण हे पण मस्त आहे तुम्हाला.
छान आहे. मस्त आहे. हे पण कॉर्नर पीसला छान आहे.
हे ते सगळे फ्लावर वगैरे ठेवायला टेबल्स येतात ते. हे सगळे फ्लावर पॉट आहे मस्त, कॉर्नर वगैरे ठेवायला मस्त आहे. तर दिसतील सगळे लाकडाचे फ्लावर पॉट. आणि हे सगळे मेटलचे इकडे झुंबर म्हणा किंवा फ्लावर पॉट, कॉर्नर पीसेस दिसतील तुम्हाला इकडे. आणि या सगळ्या किचनचे आयटम दिसत आहेत मॅक्झिमम. हे सगळे बघ, हे ठेवायला
तिकडे
कसे आहेत.
त्यातला कुठला चांगला वाटतो?
तो डिझाईनवालाच चांगला दिसतो.
तो एकच आहे.
इकडे किचन आयटम दिसेल तुम्हाला. काय पाहिजे, लाईटचे होल्डर. आणि इकडे सिरॅमिकचे आयटम दिसेल तुम्हाला, क्रॉकरी आयटम. सोनो सिरॅमिकचे हे पॉट आहेत झाडांचे, फ्लावर पॉट वगैरेसाठी. आणि इथे ग्लासेस, डिश आहेत वेगवेगळ्या आकाराचे, पानांच्या आकाराचे वगैरे आहेत. प्लेट दिसेल सिरॅमिकचे. हे हे सूप कप, सुपाच्या वाट्या आणि हे बाउल्स आहेत मोठे मोठे, म्हणजे वाट्या नाहीत, बाउल्सच म्हणतात त्याला. आणि तिकडे प्लेट, बाउल सगळे आहे.
हम्म, आणि फ्रेग्रन्ससाठी असलेलं खालून हीट करून वरती, <clears throat> म्हणजे नाईट लॅम्प प्लस फ्रेग्रन्सचे लिक्विड टाकतात ते हीटर आहे. हे पण फ्रेग्रन्सचे बॉटल आहे, जग आहे मातीचं. छान असे अँटिक पीसेस दिसतील तुम्हाला इकडे, कप वगैरे. हे प्लेन व्हाईट कप आहेत, हे फोडलेत वाटतं.
वो वाला सेट वाला मांग रहे हो ना, वो वैसा नहीं, ये ऐसे ही लेके जाने का, ये
हे दूध प्यायचे कप. आणि इकडे हँड वॉश ठेवायसाठी पण आहे. कप कैसे है
ये वन फिफ्टी है, ये हंड्रेड है.
ये सब? कोई भी हंड्रेड?
हाँ, उधर का हंड्रेड, इधर का वन फिफ्टी.
अच्छा, हे वन फिफ्टी आहे आणि हे हंड्रेड आहेत सगळे. हे हंड्रेड आहेत, हे सगळे हंड्रेड आहेत. हे ही लाईन आहे, ही वन फिफ्टीची आहे. हे पाहिजे ना, असं पाहिजे ना दूध प्यायला मोठा. तुम्हाला दिसेल हे चिनी मातीच्या वस्तू सगळ्या इकडे. आणि त्याच साईडला अँटिक पीसेस दाखवले तुम्हाला. आणि हा London ब्रिज. मित्रांनो, आमचं अम्युजमेंट पार्क बघून झालं, मस्त फिरून वगैरे झालं आणि जेवायला आम्ही आता झालं मालिनीमध्ये. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोट. आता मालिनी रेस्टॉरंटमध्ये आईला इकडेच अरे मोठा करून टाकला इकडे टेबल. कोण? आम्ही आता आलो इकडे मालिनीमध्ये जेवायला आणि राजू आलाय, अंजूताई आणि दिनेश भाऊजी पण आलेत. दिनेश भाऊजी वॉशरूमला गेलेत. तर आता आपण जेवूया, तेव्हा जेवण एन्जॉय करूया आणि मग घरी जाऊन व्हिडिओचा एंड करू. आणि तो फक्त मी आणि श्वेता आणि बाबूने घेतलाय. जेवण सुरुवात झालंय, स्टार्टर आलाय.
आता आमचं जेवण आलं इकडे आणि जेवणाला सुरुवात झालं आहे. आम्ही चायनीज मागवलं आहे आज, पनीर सेजवान फ्राईड राईस आणि मंचुरियन ग्रेव्ही आणि तिकडे नाखा नूडल्स मागवलं. त्यांची ऑर्डर यायची बाकी आहे अजून. तर आम्ही आधी सुरुवात करतो, तुम्ही पण या जेवायला. चला, मी जरा जेवून घेतो, मग बोलू आपण. हाक्का नूडल्स पण आले तिकडे.